नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. बघा, मी सकाळच्याच मेसेजमध्ये बोललो होतो की हा आपलाच मेसेज आहे, गारपीट वादळी विजासह पावसाची शक्यता आहे, त्यामुळे सुरक्षित ठिकाणी राहा, गारपिटीची शक्यता, असं बरंच त्या ठिकाणी मेन्शन केलं होतं मी. तर आज राज्यामध्ये बऱ्याच जिल्ह्यात वादळी पाणी झाला, त्याच्यात विजा, वारा आणि सोसाट्याचा वारा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी होता. तर बघा, आज नाशिक जिल्ह्याचाच जर विचार करायचा झाला तर बघा मित्रांनो, अग्नी, जल, वायू, पृथ्वी आणि आकाश या पंचतत्वावर कुणाचीही हुकूमत नसते मित्रांनो. आणि त्याच पद्धतीने अगदी आज परिस्थिती पाहायला भेटली. जवळपास 70 ते 80 किलोमीटर प्रति तास ते काही ठिकाणी 120 किलोमीटर प्रति तास, म्हणजे चक्रीवादळामध्ये जी परिस्थिती असती वाऱ्याची, ती परिस्थिती काही ठिकाणी वाऱ्याची होती. त्या वाऱ्यामुळे अतोनात नुकसान त्या ठिकाणी झालं. बऱ्याच भागात त्या ठिकाणी पाऊस झाला. तसा विचार करायचा तर खूप भागामध्ये पाऊस झाला. आता आपण त्या ठिकाणी बघू की एका निफाडजवळ आज एका वस्तीवरती त्या भाऊंनी मला व्हिडिओ पाठवला की कशा पद्धतीने वीज पडली, बघूया आपण. निफाडच्या आसपास एका वस्तीवरती अशा पद्धतीने नारळावर वीज पडली. बघा मित्रांनो, घराजवळ अशी जुनी नारळाची झाडं असतात, उंचच उंच, 20, 30, 40, 50, 60, 70, 100 फुटापर्यंत अशी झाडं असतात. तर ह्या झाडांमुळे होतं काय, मी सकाळच्याच मेसेज व्हिडिओमध्ये बोललो होतो की इलेक्ट्रॉनचा लोळ हा जमिनीवर येताना कुठली तरी वस्तू अर्थ करण्याकरता शोधतो, मग ती उंच एरियल शोधतो. तर त्याच्यामध्ये नारळाच्या झाडावरती, लिंबाच्या झाडावरती, वेगवेगळ्या उंच झाडावरती विजा पडतात, तारांवर पडतात. तर ह्या घराजवळ आज या ठिकाणी बागाजवळ वीज पडली. तर बघा खाली जबरदस्त कशा पद्धतीनं ते झाड पेटलंय. हा जर अजून जर इलेक्ट्रॉनचा जर जोर त्या ठिकाणी जर व्होल्टेज अधिक असतं तर कदाचित आजूबाजूला त्या ठिकाणी हानी झाली असती. म्हणजे मी जे बोलतो की घराजवळ, अगदी घराजवळ उंच झाडं नसावीत, अशी जुनी झाडं, नारळाची झाडं काही कामाची नसतात, परंतु ती लांब असावीत, 100 फुटापेक्षा अंतरावर असावीत. एकदम घराच्या जवळ असली तर कदाचित त्याच्या ज्या लहरी त्या घरावरती देखील पसरतात. त्यामुळे लक्षात घ्या हे मुद्दे. आता अशा पद्धतीनं जर बऱ्याच ठिकाणी मी सकाळीच बोललो होतो आणि आज तेच प्रकरण त्या ठिकाणी घडलं. म्हणून पुढील 5-6 दिवस पावसाची शक्यता आहे. तर त्या काळामध्ये बघा मित्रांनो, एकदा वातावरण तयार झालं की घरात सुरक्षित राहा. आणि मी 2 दिवसापासून बोलतो की कांद्याचे डोंगळे जर तयार झाले असतील तर ते डोंगळे काढून घ्या, कारण थोडे कोवळे जरी असतील, कोवळे म्हणण्यापेक्षा आपल्याकडे कसं असतं त्याला वाळून देतो आणि मगच काढतात, परंतु ते एकदा बी काळं तयार झालं तर काढलं तर त्यात हरकत नसावी, कारण आज जबरदस्त गारपीट झाली. आपण बघून घेऊया कुठल्या भागात कशा पद्धतीने झाली.
अशा पद्धतीने बघा या गारा ते जे आपण बघतोय की त्या ठिकाणी जे गारा पडल्या ते लोक कशा गारा फेकतात एकमेकावर, म्हणजे अशा पद्धतीने गारांचा थर पडला आज. बघा तुम्ही ते या गारा बघा कशा पद्धतीने त्या ठिकाणी गारा त्या ठिकाणी झाल्या. बघा सोलर सिस्टीम देखील आज वाऱ्याने कसे खराब होऊन गेल्या. या ज्या चांदवड तालुक्यातल्या पश्चिम भागामध्ये ह्या ज्या सोलर सिस्टीम बसवलेल्या आहे बघा, त्या सोलर सिस्टीमचा म्हणजे वाऱ्याने त्या सोलर सिस्टीम अक्षरशः त्या ठिकाणी कांद्याचे शेड देखील बघा अशा पद्धतीने त्या ठिकाणी उद्ध्वस्त होऊन गेले. अशा पद्धतीने कांद्याच्या शेडची आणि ट्रॅक्टरची या पद्धतीनं त्याच्यावरती कोसळलं, असे नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. अशा पद्धतीने शेडच्या नुकसान कांद्याच्या इतकं वारा जोरात होता तर नुकसान त्या ठिकाणी झाले. आता ही स्क्रीनवरती मी व्हिडिओ टाकतो, तर बघा या पद्धतीनं असा जोरदार पाणी त्या ठिकाणी पडत होता आणि गारपीट देखील झाली. मी बोलतानाच ते व्हिडिओ तुम्ही स्क्रीनवर बघून घ्या. तर त्या ठिकाणी आज माझ्या बऱ्याच मित्रांचे चिंचखडकी संजू भाऊ त्यांचे शेडनेटचं देखील वाऱ्याने त्या ठिकाणी आज नुकसान झालं. तर बऱ्याच ठिकाणी कांद्याच्या व्यापाऱ्यांचं, शेतकऱ्यांच्या शेडचं अशा काही नुकसान झालं, विजा पडल्या, सोसाट्याचा वारा त्या ठिकाणी आज होता. आणि याच्यामध्ये बऱ्याच अगदी साल्हेर मुल्हेर पासून ते इकडे निफाड कडे सिन्नर पर्यंत, करंजगाव वगैरे खालतं तळेगाव चांदवड तालुक्यातलं जे तिकडं जबरदस्त निंबाळे गाव आहे त्या ठिकाणी गारपीट झाली मोठ्या प्रमाणात. आणि त्या ठिकाणी नंतर पाऊस देखील झाला. पाऊस इतका झाला तर अगदी ढेकळातून पाणी त्या ठिकाणी बाहेर निघालं, इतका पाऊस झाला. तर बऱ्याच ठिकाणी पाऊस नाही झाला पण नुसता वाराच होता. लासलगाव जवळ वाकी गाव आहे त्या ठिकाणी देखील आमचे साडू आहे, त्यांनी मला सांगितलं की आमच्याकडे देखील त्या ठिकाणी पाऊस त्या ठिकाणी जोरदार झाला आणि गारपीट देखील त्या ठिकाणी थोडीफार प्रमाणात झाली.
एवढ्या गारा पारखा फाडून टाकेल, तांबट्याला पाला नाही राहणार.
तर अशा पद्धतीनं शेतकरी देखील कॉल करत असतात.
हा फ्लावर आउट करून टाकी.
आपली जी हवामान अंदाज सेवा आहे ना मित्रांनो, ती बघा तुमच्यावरच चालते, शेतकऱ्यांवर चालते.
त्याचे कांदे बाहेर वाटोळ होईल हो बाबा.
म्हणजे शेतकरी मला त्या ठिकाणी अपडेट देत असतो वेळोवेळी आणि शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांकरता चालू झालेला हा हवामान अंदाज आहे. आमचे मित्र विकी भाऊ सोनवणे हे पाचोरेवणीचे, हे देखील मला वेळोवेळी त्या ठिकाणी अपडेट देत असतात. तर पाऊस किती झाला त्यांनी आज पहिल्यांदाच मला सांगितलं की भाऊ आमच्याकडे जोरदार पाणी झालं, आपण दिलेल्या अंदाजानुसार तंतोतंत पाणी झाला. म्हणजे शेतकरी अपडेट टाकत असतात, मला हजारो व्हिडिओ त्या ठिकाणी राज्यभरातून येत असतात. आणि अशा पद्धतीने शेतकरी अंदाज देतो, त्याच्यामुळे जो पाऊस झाला त्याचे अपडेट देतो. कारण आपल्याकडे ती सिस्टम नाही एखादी न्यूज चॅनल सारखी की आपण त्याचं अपडेट देऊ की आपले वार्ताहर नाहीये, परंतु शेतकरी मला अतिशय सहकार्य करतात त्या ठिकाणी. आणि तुम्ही ते व्हिडिओ देखील पाहून घ्या. तर बघा मित्रांनो, आता आपण आतापर्यंत पाहिल्या की पावसाने कोणत्या प्रकारच्या नुकसानी झाल्या आज जिल्ह्यामध्ये, परंतु आता बघूया की पुढचा पाऊस कसा असेल. बघा मित्रांनो, मी देखील अगदी 8-15 दिवसापासूनच सांगतोय आणि एक महिन्यापूर्वीच ही सिस्टम तयार होणार हे आधीच आपण सांगितलं होतं. परंतु आजची सॅटेलाइट इमेज जर बघितली तर बघा, असा हे जे दूरदर्शनच्या चिन्हासारखे हे ज्या पंखुड्या दिसतात गुजरातपासून या दिशेला, म्हणजे हे चक्राकार स्थिती गुजरातवर आहे, त्याचा इम्पॅक्ट उत्तर महाराष्ट्रात नाशिकवर होईल. मी देखील बोललो होतो, परवाच्याच याच्यामध्ये बोललो होतो की काल जो मराठवाड्यात पाऊस जरा नाशिककडे कमी झाला, परंतु आता पुढच्या 2 दिवस तो नाशिकच्याच आसपास किंवा उत्तर महाराष्ट्रामध्ये त्याचा जोर पावसाचा हा अधिक असेल. आज पाऊस जो झाला अगदी छत्रपती संभाजीनगर नगरच्या अहिल्यानगरच्या काही भागात आणि बऱ्याच भागात तो पाऊस त्या ठिकाणी झाला, पण नाशिकवरती फोकस आज हा त्या ठिकाणी जास्त होता. हा सॅटेलाइट इमेज मध्ये दुपारची इमेज आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बघू शकता. एकंदर परिस्थिती पाहिली तर BOM मॉडेलनुसार असं दिसतं की साधारणपणे उत्तर महाराष्ट्राच्याच भागात पावसाचा आज होता. बाकीचे जे स्पॉट दिसतात दुपारनंतर इथे पावसाची शक्यता होती. अन्य महाराष्ट्रात आज वातावरणच होतं, परंतु गुजरातच्या आसपास कमी दाबाचे क्षेत्र असल्यामुळे, चक्राकार स्थिती असल्यामुळे त्याचा परिणाम हा उत्तर महाराष्ट्रावरती आज त्या ठिकाणी होता. नाशिकच्या आसपास बघा ही सगळी परिस्थिती, सेंटर पॉइंट हा माझं लोकेशन, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार याच्या भागामध्ये हा जो पावसाचा जोर त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाला आणि त्या ठिकाणी वारा देखील खूप होता. त्या ठिकाणी नाशिकच्या आसपास अशा पद्धतीने सिच्युएशन त्या ठिकाणी होती. आज देखील रात्री ज्या ठिकाणी ढग असतील त्या ठिकाणी आज पावसाची शक्यता रात्री देखील आहे, त्याच्यामुळे हा अंदाज त्या ठिकाणी लक्षात घ्या. ज्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाले होते ते कुठेतरी त्याचे ते पडतातच, त्यामुळे तो अंदाज देखील तुम्ही लक्षात घ्या. बघा मित्रांनो, बरेचसे कॉल आले मला, तर त्यांनी सांगितलं की भाऊ कशा प्रकारे पुढचं वातावरण असेल, तर सकाळी देखील मी बोललोच आहे. बघा, आपण ज्या पद्धतीनं सांगितलं की 5 तारखेला वातावरण सुरू होईल, तर 5 तारखेला मनमाडच्या भागात गारपीट झाली. आज 6 तारखेला देखील वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी वारा विजांसह पाऊस झाला. तर उद्या 7 तारीख, उद्या 7 आणि 8 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी पावसाचे चान्सेस हे वादळी वाऱ्यासहित त्या ठिकाणी आहे. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. बघा, एक सिस्टम 12-13 तारखेनंतर दिसते की साधारणपणे आपल्याकडे जो मान्सून येतो तो विषुववृत्तीय भागाकडून, बघा विषुववृत्तीय भागाकडून असा मादागास्कर, सोमालियन जेट स्ट्रीम म्हणतात त्याला, की मादागास्करला टर्न मारून हा नैऋत्य मोसमी पाऊस आपल्याकडे येत असतो. दक्षिण पश्चिम मान्सून आपण त्याला म्हणतो, नैऋत्य मोसमी पाऊस तो अशा पद्धतीने फ्लो करून आपल्याकडे येत असतो. एक डायरेक्शन जर बघितलं 13 तारखेनंतर तर अरबी समुद्रावरून बाष्प हे बाष्पाचं कलेक्शन भेटू राहिलं आपल्याला. म्हणजे पावसाळ्यापूर्वीची जी अवस्था आहे, म्हणजे मान्सून येण्याकरता अतिशय अनुकूल स्थिती ही जी गुजरातची सिस्टम बनली ही साधारणपणे 12 तारखेपर्यंत रेंगाळते. 13 तारखेनंतर डायरेक्शन असं दिसतंय मॅपनुसार, त्याच्यामुळे हे अतिशय चांगलं लक्षण आहे मान्सून येण्याकरता, लक्षात घ्या. इक्वेटर भागापासून अन्यथा स्क्रीनवर देखील बघा की हा सरळ विषुववृत्तीय भागातून ट्रेड विंड व्यापारी वारे वाहत असतात, परंतु ह्या दिवसात ते असे टर्न करतात आणि भारताकडे मान्सून घेऊन येतात, तर त्याला अतिशय अनुकूल परिस्थिती दिसते. साधारणपणे 30 मेच्या आसपास गुजरातच्या केरळच्या किनारपट्टीच्या भागामध्ये मान्सूनची धडकण्याची शक्यता त्या ठिकाणी तयार झालेली आहे. हा एक भाग त्या ठिकाणी दिसतो, त्याच्यावर आपण बोलूच पुन्हा एकदा. अंदमान, दक्षिण अंदमानमध्ये देखील मान्सून आधी जातो केरळनंतर, त्या अतिशय फेवरेबल वातावरण त्या ठिकाणी बनतंय. 18 तारखेला एक कमी दाबाचे क्षेत्र हे बंगालच्या उपसागरात बनते, या ठिकाणी फॉर्म होईल ते, आणि त्याचं फॉर्मेशन झाल्यानंतर ते ओरिसाकडे या ठिकाणी बांगलादेशकडे जातं. त्याच्यामुळे बघा, त्याच्यामुळे होईल काय, हे एक चांगलं लक्षण असतं की मान्सून येण्याच्या आधी बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र किंवा साधारणपणे सायक्लोनिक सर्क्युलेशन चक्रीवादळ बनत असतं आणि ह्या काळामध्ये हे जे बनतं तर हाच एक फायदा मान्सूनला येण्यास कारणीभूत ठरतो. कारण सिस्टम जेव्हा इकडे निघून जाते ती वाऱ्याला देखील खेचते, 4-4 5-5 हजार किलोमीटर अंतरावरून वारं खेचलं जातं. काही वेळेस असंही होतं की चक्रीवादळामुळे मान्सून उशिराही होतो. काही वेळेस असं होतं की चक्रीवादळामुळे मान्सून हा लवकरही येतो. हे मागचा डेटा जर पाहिला तर तो तसाच आहे. त्याच्यामुळे मान्सून देखील वेळेवर येण्याचे हे संकेत आहे. त्याच्यामुळं पुन्हा परत एकदा अपडेटेड अंदाज देतो, तो लक्षात घ्या. आपण आज कुठे पाऊस झाला, कुठे वारा झाला, उद्याही देखील 7 तारखेला नाशिक जिल्ह्यामध्ये 7 आणि 8 तारखेला नाशिक जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यांसह गारा, विजा आणि सोसाट्याचा वारा असं वातावरण दुपारनंतर तयार होईल. ते का होतं, सकाळपासूनच तापमान भरपूर असतं आणि गुजरातच्या आसपास कमी दाबाचे क्षेत्र आहे, त्याचं बाष्प भरपूर येतं आपल्यावर आणि दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होतं आणि हवा गरम झाली ती उंच जाते. उंच गेलेली हवा त्या ठिकाणी जी हवेची पोकळी तयार होते आणि तिथं दुसरी गार हवा त्या ठिकाणी येते. अशा क्रियेमध्ये जोरदार वारा सुटला जातो आणि हा वारा 70, 80, 100 किलोमीटर प्रति तास असतो, त्याच्यामुळे नुकसान होतं आणि अशा वेळेस अचानक क्लाउड ब्लस्टिंग होते आणि त्या क्लाउड ब्लस्टिंगमुळे गारपीट त्या ठिकाणी होते. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि या क्लाउड ब्लस्टिंगमुळे गारपीट त्या ठिकाणी होत असते. हीच सिच्युएशन या ठिकाणी होते. केवळ या दिवसामध्ये गारा पडण्याचं हेच एक महत्वाचं कारण आहे की अति तापमान त्याच्यानंतर हवा गरम झालेली हवा वरती जाते, ती हवा घेण्यास दुसरी हवा येते. वारा सुटल्यानंतर क्लाउड ब्लस्टिंग होते आणि त्या ठिकाणी गारा पडतात. हा एक त्या ठिकाणी साधारणपणे हा एक नियम आहे. पण पूर्वीच्या काळी हे इतकं होत नव्हतं, परंतु ग्लोबल वॉर्मिंगमुळे तापमान वाढलं आणि तापमान जेव्हा 45 क्रॉस होतं तेव्हा गारा पडतातच. हा एक अंदाज त्या ठिकाणी सगळ्यांनी लक्षात घ्या. हा भाग आहे. त्याच्यामध्ये पुढच्या देखील 7 आणि 8, 9 आणि 10 तारखेला थोडीशी इंटेन्सिटी कमी दिसते, परंतु वातावरण तयार होणारच, परंतु थोडी कमी आहे, लक्षात घ्या. 7-8 ला पाऊस आहे, 8-9 ला थोडी कमी होते, परंतु परत एकदा 10, 11, 12 इंटेन्सिटी वाढताना दिसते, म्हणजे पाऊस आहेतच. त्यामुळे फक्त तो स्पेसिफिक भाग बदलून पडेल, एकाच भागावर पडणार असं त्या ठिकाणी नाहीये, भाग बदलत पडेल तो. राज्याच्याही इतर भागामध्ये देखील स्थानिक वातावरण तयार होईल. 15 तारखेनंतर तो दक्षिण महाराष्ट्रामध्ये त्याचा जोर दिसतोय, त्याचा जोर हा दक्षिण महाराष्ट्रात दिसतोय, विदर्भाकडे त्या ठिकाणी पाऊस वाढतोय. आणि कदाचित लक्षात घ्या, आपण जरी आज म्हणत असलो की 12 तारखेपर्यंत पाऊस आहे, कदाचित त्याच्यामध्ये वाढही होऊ शकते. हा शब्द लक्षात घ्या. कदाचित 13, 14, 15, 16 पर्यंतही जाऊ शकतो, कारण ह्या दिवसामध्ये स्थानिक वातावरण निर्माण होऊन हा पाऊस त्या ठिकाणी येत असतो. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि सगळ्यांनी उद्यापासून जेव्हा वातावरण तयार होईल सुरक्षित आपल्या आपल्या घरात राहा. विजा पडतात, सोसाट्याचा वारा असतो, अनेक ठिकाणी घात अपघात त्या ठिकाणी होत असतात आणि मी नेहमी ते सांगत असतो, डोंगळे कांद्याचे जर खुडायला आले असेल तर खुडून घ्या, नाहक गारपीट झाल्यानंतर त्या ठिकाणी नुकसान होत असते. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. धन्यवाद.